महाराष्ट्राच्या मत्स्योद्योग खात्याचे अधिकारी प्रदीप वस्त यांच्या अंगावर संतापाच्या भारात बांगडा फेकून मारल्याप्रकरणी त्याच खात्याचे विद्यमान मंत्री nitesh rane यांच्यासह बत्तीस जणांना न्यायालयानं निर्दोष मुक्त केले. सिंधुदुर्ग जिल्हा व सत्र न्यायालयात तब्बल सात वर्ष दहा महिने या प्रकरणावर खटला चालला. शेवटी न्यायाधीश व्ही एस देशमुख यांनी सबळ पुरावा नसल्याचं स्पष्ट करत मंत्री राणेंसह सगळ्यांचीच निर्दोष मुक्तता केली आहे. नेमकं काय होतं प्रकरण जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. एक जून ते एकतीस जुलै या दोन महिन्यांच्या कालावधीत संपूर्ण देशात मासे पकडण्यावर पूर्णपणे बंदी असते, कारण हा माशांचा प्रजनन काळ असतो. शिवाय या काळामध्ये पावसामुळं समुद्र खवळलेल्या स्थितीत असतो. याच गोष्टी लक्षात घेऊन सरकारनं समुद्रात मासेमारी करण्यावर कायद्यानं पूर्णपणे बंदी घातली आहे. असं असलं तरी मोठे व्यापारी बिनधास्तपणे महाकाय बोटी घेऊन चोरट्या पद्धतीनं मासेमारी करण्याचा घाट घालत असतात. अशा ठगांवर मत्स्योद्योग खात्याच्या अधिकाऱ्यांनी लक्ष ठेवणं बंधनकारक आहे. असं असतानाही दोन हजार सतरा साली सिंधुदुर्गच्या सागरी हद्दीत मोठ्या प्रमाणात महाकाय बोटींचा वापर करून मासेमारी सुरू असल्याचा प्रकार स्थानिक मच्छीमारांना आढळून आला होता. याविषयी तत्कालीन काँग्रेसचे आमदार nitesh rane यांनी मत्स्योद्योग खात्याला पत्र लिहून हे प्रकार त्वरित बंद करण्याची मागणी केली होती. तरी देखील एक दिवस मालवणजवळील समुद्रात बेकायदेशीरपणे मासळी पकडण्यात येत असल्याचं लक्षात आल्यानंतर मच्छीमारांच्या संतापाचा पारा चढला. अखेर खात्याचे अधिकारी काय करताहेत असा सवाल उपस्थित करून मच्छीमारांनी सहा जुलै दोन हजार सतरा रोजी मालवणमधील खात्याच्या सहाय्यक आयुक्तांच्या कार्यालयाला घेराव घातला. या आंदोलकांचं नेतृत्व तत्कालीन आमदार राणे यांनी केलं होतं. याच आंदोलनावेळी मच्छीमारांनी बांगड्यांच्या टोपल्या आणून सहाय्यक आयुक्तांच्या टेबलवर ओतल्या आणि त्यांना जाब विचारला. याच प्रसंगी अधिकाऱ्यांनी दिलेली उत्तरं न पटल्यानं राणे यांनी टेबलावरील बांगडा उचलला आणि थेट अधिकाऱ्याच्या अंगावर फेकून मारला. तुम्ही तुमची कामं नीट करत नाही, जनतेचे प्रश्न सोडवत नाही, पैसे खाता, त्यामुळंच आम्हाला आंदोलनं करावी लागतात असा संताप राणे यांनी त्यावेळी व्यक्त केला होता. त्याचबरोबर मत्स्य हंगामामध्ये समुद्रात पर्ससिनेटचे ट्रॉलर्स दिसून आल्यास ते पेटवून दिले जातील असा इशारा देखील आमदार राणे यांनी त्यावेळेस दिला होता.
हा उद्योग आम्ही करायचा फक्त तुमच्या संरक्षणासाठी.
तुम्ही तुमचा करा ना जे काय करायचं आहे ते.
आणि वाडगावाचे
हे कुठून येतंय? हे अनधिकृत कुठून येतंय? हे कुठून आलं? हे तुझ्या कारकिर्दीत कुठून आलं? बंदी आहे ना, मग हे कुठून आलं आता? काय करताय तुम्ही बसून? हा?
काय करायचं काय आम्ही ते सांग तरी ना.
प्रत्येक वेळी लाच खातोस आणि तू लायसन इश्यू करतोस, मग हे मासे आले कुठून?
खायला द्या त्याला. हे मासे मी मारायला पाठवले.
मग तुझ्या परवानगीशिवाय जाता, तुझ्या परवानगीशिवाय जाता.
काय रे? मध्ये कशाला बोलतोय? मध्ये कशाला बोलतोय रे? मग आता आम्ही करायचं काय रे? करायचं काय?
साला लोकांच्या इथं आयुष्य उद्ध्वस्त होतात, आम्ही करायचं काय? उलट कशाला बोलतो? जे चुका आहे ते सुधारा ना, मग त्याच्यावर पुढचं ठरू ना. हे आम्ही मारायला जातो असं बोलतो का उलट? तू तुझं काम करत नाही म्हणून आम्हाला इथे येऊन बसायला लागतंय. तुझं काम करायला लागतंय आम्हाला. उद्या आम्ही कायदा हातात घ्यायचा, आमच्यावर कारवाई होणार आणि तुम्ही काय इथे उपटणार मग? उगाचची पदं दिली आहेत का इथे आराम करायला, पैसे खायला?
याच बांगडाफेक प्रकरणी खात्याच्या अधिकाऱ्यानं nitesh rane यांच्यासह बत्तीस जणांच्या विरोधात मालवण police स्थानकात तक्रार दाखल केली होती. या तक्रारीची दखल घेऊन मालवण पोलिसांनी सर्व संशयितांना अटक करून नंतर जामिनावर मुक्त केलं होतं. याच प्रकरणात सात वर्ष दहा महिने दोन्ही बाजूंनी न्यायालयात युक्तिवाद झाले. हे सर्व युक्तिवाद ऐकल्यानंतर कुठलाच सबळ पुरावा नसल्याचं स्पष्ट करत न्यायालयानं सगळ्यांनाच बांगडा फेकल्याच्या आरोपातून निर्दोष मुक्त केले. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यासह तळ कोकणातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.